आज आपण बोलणार आहोत हगवणेच्या दुर्दैवी हुंडाबळीच्या प्रकरणामध्ये आता शिजत असलेल्या एकूण राजकीय डाळीबद्दल. खरं तर मी ह्याच्या आधी देखील अनेकदा सांगितलंय, बऱ्याचदा सांगितलेलं आहे की जेव्हा कुठल्याही गंभीर, महत्वाच्या किंवा सामाजिक दृष्ट्या नाजूक अशा मंचावरती जेव्हा जेव्हा राजकीय व्यक्ती किंवा राजकारणी हे जेव्हा जेव्हा पाय ठेवतात तेव्हा तेव्हा त्या मंचाचं गांभीर्य हे कमी करण्याचंच काम राजकीय व्यक्तींकडून झालेलं आहे. आणि आज देखील कुठेतरी गेल्या काही काळातील घटना पाहता मला वैष्णवी हगवणेच्या दुर्दैवी आणि संवेदनशील प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय किंवा पॉलिटिकल मसल फ्लेक्सिंग चालू आहे आणि आता तर उघड उघडपणे दोन तट पडून आपल्या आपल्या बाजू किंवा आपला आपला उल्लू सीधा करण्याची एक अहमामिकाच सुरू झालेली दिसतीये. काय झाले तर सगळ्यात आधी मी आढावा घेतो की जेव्हा जेव्हा राजकारणी कुठल्याही सामाजिक किंवा संवेदनशील मंचावर येतात तेव्हा काय होतं, त्याची सुरुवात आपण बघू शकतो संतोष देशमुखांच्या हत्याकांडापासून. तिथे देखील त्यांच्या त्या मंचाचा वापर, खरं तर तो मंच जनतेने उत्स्फूर्तपणे केला. संतोष देशमुख यांच्या हत्येचं फक्त मराठा समाजालाच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व स्तरातील, सर्व जातीतील, सर्व धर्म आणि पंथांमधील लोकांना वाईट वाटलेले, दुःख झालेलं आहे. त्यामुळे तो व्हॅक्यूम साहजिकच तयार झाला आणि कुठेतरी याच्यामध्ये राजकीय लोकांनी उडी घेतली. बरं, मला त्याबद्दल काही म्हणणं नसतं, राजकीय लोकांनी यावं, एखाद्या आंदोलनाला दिशा द्यावी, एखाद्या समाजाची भूमिका मांडावी, कारण ती संविधानाने दिलेला तो अधिकार आहे, ते अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आपल्यापैकी प्रत्येकाला आहे. मात्र इथे पॉलिटिकल लोकांनी येऊन ज्या पद्धतीनं पॉलिटिकल मसल फ्लेक्सिंग चालू केलं, ज्या पद्धतीने डायलॉग बाजी झाली, ती अतिशय दुर्दैवी आणि किळसवाणी होती. सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये तर याच्याहून वाईट अवस्था पाहायला मिळाली. सोमनाथ सूर्यवंशीचं मागे सुषमा अंधारेंनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन पोलीस डिपार्टमेंटला कशा पद्धतीने एक्सपोज केलं, त्याच्यानंतर त्या विषयावरती इतर राजकीय पक्षातलं खूप कोणी उत्स्फूर्तपणे बोलल्याचं दिसून येत नाही. तिथून पुढे येऊया तर आता वैष्णवी हगवणेचं जे दुर्दैवी प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये आता सरळ सरळ एक मागणी झाली होती की महिला आयोगाकडून या विषयाची गांभीर्यानं दखल घेतली गेलेली नाही, कारण याच कुटुंबातील मयूर मयुरी हगवणे यांनी देखील काही दिवसांपूर्वी एक कंप्लेंट महिला आयोगाला दिली होती, मात्र त्याची दखल घेतली नाही. जर का ती दखल वेळेवर घेण्यात आली असती तर आज वैष्णवी हगवणेला आपला जीव द्यायची वेळ आली नसती, असं बऱ्याच समाज माध्यमांवरती सांगण्यात येत आहे. लोकांच्या प्रतिक्रिया पाहता देखील त्यांचा हा संताप जो आहे तो कुठेतरी अतिशय जेन्युइन वाटतोय.
पण आता याच्यामध्ये झालंय असं, मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील बोललेलो आहे की रुपाली चाकणकर ज्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांना मात्र या सगळ्या प्रश्नांपेक्षा, या घटनेपेक्षा आपला इगो महत्वाचा वाटू लागलेला आहे. हे अतिशय दुर्दैवी प्रकरण आहे. खरं म्हणजे एक महिला म्हणून त्यांनी याकडे संवेदनशीलतेने पाहायचं होतं, मात्र त्या लोकांना जाब विचारणाऱ्यांना अरेरावी करणं की हे आता अति होतंय किंवा चॅनलच्या लाईव्ह डिबेटमध्ये काही बोलणं असेल, या सगळ्याच्या पुढची पायरी आता रुपाली चाकणकरांच्या आजूबाजूच्या चमच्यांनी किंवा महिला बचत गट म्हणून आपल्याकडे एक संज्ञा होती, त्याचप्रमाणे कदाचित आता त्यांचे लाभार्थी असलेल्या मलिदा बचत गटातल्या काही महिलांकडून लोकांना धमकावणं सुरू झालेलं आहे. रुपाली चाकणकरांच्या तथाकथित समर्थक स्वतःला सांगणाऱ्या एक ऑडिओ क्लिप ही रोहिणी खडसेंनी काही काळापूर्वी लोकांसमोर आणली होती पब्लिक डोमेनमध्ये. गाडे नावाच्या एक महिला आहेत, त्या दुसऱ्या कुठल्या तरी महिलेला सरळ सरळ धमकावताना आणि त्यांच्या अंगावर जाताना या ऑडिओ क्लिपमध्ये दिसतायत, अरेरावी करताना दिसतायत. त्या सरळ म्हणतायत की फेसबुकवरती तू रुपालीताई चाकणकर यांच्या विरोधातली पोस्ट टाकलीच कशी, तुझ्यात दम असेल तर तू तुझं पद मुक्त कर, राजीनामा दे. मला कळत नाही ही कुठल्या प्रकारची, कुठल्या पद्धतीची विकृती आहे. आज देशामध्ये खरं तर रुपाली चाकणकरांचा हा सगळा मुद्दा याच्यामुळे बाजूला पडलाय, मात्र कुठेतरी हास्यास्पद आणि त्याच वेळी अत्यंत दुर्दैवी अशी सगळी राजकीय भूमिका आपल्याला या सगळ्यात लोक घेताना दिसून येत आहेत. आतापर्यंत आपण कोणाला तरी विरोध म्हणून आंदोलन होताना पाहत होतो, घोषणाबाजी पाहत होतो, मात्र पुण्यामध्ये चक्क आम्ही महिला आयोगाच्या समर्थनात आहोत, आमचा महिला आयोगावर विश्वास आहे असं म्हणून चक्क रस्त्यावरचं लॉबिंग देखील झालेलं आहे. लोकांनी महिला आयोगाच्या समर्थनार्थ मोर्चे काढलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त हास्यास्पद काय असू शकतं आणि ॲट अ सेम टाइम याच्यापेक्षा दुर्दैवी देखील काय असू शकतं की आता महिला आयोगाला, मला माहित नाही रुपाली चाकणकर याच्यामध्ये प्रत्यक्ष कुठेतरी या सगळ्याच्या मागे आहेत किंवा रुपाली चाकणकरांची मर्जी राखण्यासाठी किंवा त्यांनी या पदावरती राहावं असं वाटणाऱ्या काही लोकांनी यासाठी काही प्रयत्न केलेले आहेत का, मात्र त्यांना मी सांगू इच्छितो हे चित्र अत्यंत घाणेरडं, बिभत्स, किळसवाणं आणि हास्यास्पद दिसतंय. तुम्ही तुमचा हसू करून घेतच आहात, मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील असलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणावरून लोकांचं लक्ष विचलित करत आहात. या विषयाला तुम्ही कमकुवत करून लोकांना कुठेतरी एकीकडे डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतानाच आपलं लॉबिंग करत आहात, लक्षात घ्या. मला वाटतं याच्यापेक्षा नालायक आणि नीच हीन पातळीची मानसिकता कुठलीही असू शकत नाही, याचा निषेध हा व्यक्त केलाच पाहिजे. तर त्या ऑडिओ क्लिपमध्ये गाडे नावाच्या ज्या महिला आहेत त्यांनी कुठेतरी त्या महिलाला अरेरावी करताना ज्या पद्धतीने ती सगळी ऑडिओ क्लिप आता समाज माध्यमांवर आहे, तुम्ही युट्यूबवर टाका ती तुम्हाला सहज सापडेल. ज्या पद्धतीची भाषा वापरली, ज्या पद्धतीने नळावरती आपण भांडणं करतो, ज्या बा-, म्हणजे बायका ज्या नळावरती भांडणं करतात त्यावेळची जी भाषा आहे जवळपास त्याच्या जवळ जाणारी भाषा या ऑडिओ क्लिपमध्ये वापरण्यात आलेली आहे. त्यामुळे मला वाटतं आपण करायला एक आलो आणि झालं दुसरं काहीतरी असं या ऑडिओ क्लिप मधून दिसतंय. रुपाली चाकणकरांनी नैतिकतेच्या बाजूवरती राजीनामा देणं राहिलं बाजूला, ती मागणी राहिली बाजूला, आता सरळ सरळ रुपाली चाकणकरांच्या चाहत्यांकडून किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून किंवा तथाकथित मलिदा बचत गटाकडून, त्या गटातल्या महिलांकडून आता सरळ सरळ धमकावण्या सुरू झालेल्या आहेत. सरळ सरळ अरेरावी आणि धमकावण्यांचं सत्र सुरू झालेलं आहे. मग ते कमेंट सेक्शन असो, कॉल असो किंवा आणखी काही असो, ही पद्धत इथं महाराष्ट्राचा बिहार झालाय म्हणून लोक दहा वेळा कंठाशेष करतायत, नैतिकतेच्या लोक बाता करतायत, पण मला आता कंटाळा आलेला आहे. भाजप महायुतीच्या नेत्यांकडे नैतिकतेची गोष्ट करणं किंवा त्यांच्याकडून नैतिकतेची अपेक्षा करणं म्हणजे रेड्याकडून दुधाची अपेक्षा करणं आहे, हे लक्षात घ्या आपण. त्यामुळे नैतिकतेच्या आधारावरती त्यांनी राजीनामा देणं किंवा नैतिकतेच्या आधारावर त्यांनी आपली भूमिका मांडणं याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. ते असं कधी करणारच नाहीये ते मला माहिती आहे, कारण लाभाची पदं असतात, लक्षात घ्या, महामंडळ असतील किंवा काय, त्यामुळे गांभीर्य कोणाला नसतं त्या बाबतीत. सुषमा अंधारेंनी अत्यंत परफेक्ट त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे की म्हणजे ती बघण्यासारखी रील आहे, मी त्याची लिंक मला वाटलं तर मी डिस्क्रिप्शन मध्ये देईल. ज्या पद्धतीनं त्यांनी खरं तर हसतो आपण ते पाहताना, पण ऍट the same time आपल्याला हे जाणवतं की हे खरं आहे, हे दुर्दैवी आहे. रोज महाराष्ट्रामध्ये सरासरी दोन ते तीन आत्महत्या हुंडाबळीच्या होताना दिसत आहेत, मात्र आपण याच्यावर काही करायला तयार नाही होत. मला वाटतं नैतिकतेच्या बाबीवर आपण आता थांबायला हवं आणि गांभीर्याने विचार करायला हवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.